सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मागे घ्या, मागे घ्या,
खोटा गुन्हा मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
खोटा गुन्हा मागे. दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
धिक्कार असो, धिक्कार असो,
पीआय पवारचा धिक्कार असो, पीआय पवारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कौन आला रे, कौन आला?
राष्ट्रवादीचा वाघ.
तो पूर्णपणे चुकीचा गुन्हा दाखल आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट नसताना तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं शस्त्राने कुणाचा वार झालेला नाही, कुणाचा काही फ्रॅक्चर नाही. असं असताना सुद्धा तुम्ही तुमच्या राजकीय कोणाच्या दबावाखाली, तुम्ही बोलल्याप्रमाणे कोणाच्या दबावाखाली तुम्ही तो गुन्हा दाखल केला आहे. तो कोणाचा दबाव तुमच्यावरती आम्हाला सांगावं. जोपर्यंत आपण तो 307 गुन्हा दाखल केला आहे तोपर्यंत तुम्ही मागे घेत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही परत अलिबागला जाऊन मुख्यालयामध्ये हजर होत नाही तोपर्यंत इथं आम्ही हलणार नाही. आता दोन मागण्या असतील, तुम्ही सस्पेंड आणि आमचा गुन्हा मागे, तोपर्यंत इथं कोणी हलायचं नाही. विषय
हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? सुधा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुधा भाऊ तुम आगे बढ़ो, सुधा भाऊ तुम आगे बढ़ो, सस्पेंड करा, सस्पेंड करा,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. पीआय पवारला सस्पेंड करा.
सस्पेंड करा, सस्पेंड करा,
पीआय पवारला सस्पेंड करा.
सस्पेंड करा, सस्पेंड करा.
पीआय पवारला सस्पेंड करा.
अरे कोण आला रे, कोण आला?
राष्ट्रवादीचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
राष्ट्रवादीचा वाघ आला.
सुधा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुधा भाऊ आगे बढ़ो, सुधा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर तालुका यांच्या माध्यमातून आम्ही खालापूर पोलीस स्टेशनवर एक आंदोलन छेडलं होतं. आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आमच्या एक सहकार्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. त्याला खऱ्या अर्थाने आपण न्याय देणं गरजेचं आहे, त्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही खालापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून खालापूर पोलीस स्टेशनला आम्ही एक आंदोलन छेडलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनची DYP साहेब असतील, ते PI साहेब असतील, यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता सर्व ज्या आमच्या मनातल्या ज्या शंका होत्या त्या शंका दूर झालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने आमच्या जे आमचं कुमार असेल, आमचे सर्व महिला भगिनी असतील, तिथे झालेला वाद असेल तो आपसा आपसात मिटेल अशी आम्हाला एक शाश्वतीसुद्धा पोलीस यंत्रणेने दिलेली आहे. परंतु जो गुन्हा दाखल झाला आहे तो सुद्धा लवकरात लवकर मागे घेण्यात येईल असं आम्हाला पोलिसांनी शब्द दिला आहे आणि विषय आमचा आता इथे मिटलेला आहे.
यामध्ये काल केळवली नावाच्या गावामध्ये काही भांडणं झालेली होती. त्याच्यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी क्रॉस फायरचे गुन्हे दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये आज राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं व या आंदोलनाच्या अंती सर्व आंदोलनकर्ते आणि पोलीस प्रशासन यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यांनी त्या निवेदन स्वरूपात या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या निवेदनावर योग्य तो कायदेशीर बाबींची सर्व पडताळणी करून आणि सर्व बाबींची पडताळणी झाल्यानंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर ती पोलीस प्रशासनाकडनं करण्यात येईल. कुठल्याही प्रकारची चुकीची कारवाई पोलीस प्रशासनाकडनं होणार नाही याबाबतची देखील आम्ही त्यांना हमी दिलेली आहे. आणि सकारात्मक चर्चा अंती सर्व आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर आज रोजी पक्षाच्या वतीने हे आंदोलन मागे घेण्यात आले. तसं आता प्राथमिक जी चर्चा झालेली आहे तसं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या कारवाई करण्यात यावी. तर निश्चितपणे याच्यामध्ये सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून आपण त्यामध्ये लवकरात लवकर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर निश्चितपणे त्यामध्ये करू. यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव असेल किंवा इतर पक्षाच्या वतीने किंवा इतर व्यक्तीच्या वतीने दबाव नव्हता. पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रथमदर्शनी जी कारवाई केलेली आहे तर ती निश्चितपणे कायद्याला धरून आणि कायदेशीर कारवाई केल्याचं दिसून येत आहे. यामध्ये पक्षाच्या वतीने काही त्यांच्यावर तक्रारी केल्या गेलेल्या होत्या, परंतु आमची भूमिका हीच आहे की पोलीस प्रशासनाच्या वतीने जी काही कारवाई केलेली आहे तर ती कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि कायद्याला धरून केलेली आहे.